नमस्कार मित्रांनो, राजकारणाला कंटाळून एकनाथ शिंदेंना जय महाराष्ट्र, भाजपाने डाव साधला, तिघांचा पक्षप्रवेश. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Nandurbar जिल्ह्यात महायुतीतील वाद थांबण्याचे चिन्ह दिसत नाहीत. भाजपमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात इन्कम सुरू झाले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तीन माजी नगरसेवकांनी स्थानिक नेत्यांच्या राजकारणाला कंटाळून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्षांनीही शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपचा झेंडा हाती धरलाय. तीन दिवसात भाजपने शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशा तीन पक्षांना धक्का दिला आहे. भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यातील वाद थांबत नाहीत, तोच महायुतीतील वाद बाहेर येत आहेत. काही दिवसांपूर्वी शिवसेनेने तळोदा व शहादा तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांना आपल्या गळाला लावले होते. त्यावेळी त्यांनी भाजपाला डिचकावत नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्यामुळे संतप्त झालेले भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी व जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी जशाचं तसं उत्तर देण्याची भूमिका घेतली. नंदुरबार येथील शिवसेनेचे युवा नेते संदीप चौधरी, माजी नगरसेवक प्रमोद बोडखे व माजी नगरसेवक जयसिंग राजपूत यांच्यासह शेकडो नगरसेवकांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. सध्या भाजपात जोरदार इनकमिंग सुरू असून राष्ट्रवादी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्ष सौभाग्यवती मंजुळाताई पाडवी, आदिवासी सेनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादीचे रवींद्र नाईक, तालुका अध्यक्ष नंदुरबार आदिवासी सेल जंगलसिंग पाडवी, तालुका अध्यक्ष तळोदा शिवाजी साळवे, तालुका अध्यक्ष अक्कलकुवा गुलाबसिंग पाडवी, जिल्हा अध्यक्ष अनिल पाडवी, जिल्हा अध्यक्ष नवापूर विकास सावे, जिल्हा जिल्हा सचिव नंदुरबार रीना वासावे, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह नंदुरबार तालुक्यातील लोणखेडा व लोहे ग्रामपंचायत, तळोदा तालुक्यातील लाखापूर चिनोदा ग्रामपंचायत तसेच नवापूर तालुक्यातील खेरवा ग्रामपंचायत येथील आजी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. नंदुरबार येथील सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेले नटावदकर परिवारातील सदस्य तसंच काँग्रेसचे नेत्या डॉक्टर समिधा नटावदकर यांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यापुढे देखील मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षा पार्टीत अनेक पक्षाचे कार्यकर्ते येणार असून काँग्रेससह विरोधी पक्षातील कार्यकर्ते त्या पक्षाचा झेंडा लावण्यासाठी सुद्धा शिल्लक राहणार नाहीत असा विश्वास विजय चौधरी यांनी व्यक्त केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.